सातारा तालुक्यातील कोडोली इथं गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास साई संगम हॉटेलजवळील उद्योजक जगदीश शिर्के यांच्या गोडाऊनला भीषण आग लागून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या आगीत वाहनांचे पार्ट्स, सर्व्हिसिंग सेंटरचे साहित्य तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तूंसह सुमारे 1 कोटी रुपयांचा ऐवज जळून खाक झाला. आगीचा भडका एवढा जोरदार होता की स्थानिकांनी हंडे, कळशा घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो निष्फळ ठरला. घटनेनंतर सातारा नगरपालिका अग्निशमक दलाचा बंब, कुपार कारखान्याचा बंब तसेच कोडोली येथील अल्हाद जाधव मित्र समूहाचे टँकर घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.